श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर मी स्वामीविषयी स्टोरी, कथा, संदेश, स्वामी विचार असे सांगण्याचा प्रयत्न करत असते. तरी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी स्वामी भक्ताची अशीच एक कथा सांगितली होती. त्या स्वामी भक्ताने लाह्याचा प्रसादही स्वामींनी त्या भक्ताचा कसा अमृत म्हणून स्वीकार केला, ग्रहण केला याच्याविषयी होती. तशीच मी आज एक स्वामी भक्ताची दुसरी कथा घेऊन आले आहे. एकदा काय झालं की एक मंगळवेढा गावामध्ये स्वामींचा एक ब्राह्मण, गरीब ब्राह्मण म्हणून भक्त होता. मग तशी त्याची परिस्थिती हालाखीचीच होती. त्या ब्राह्मणाचे घर छोटेसे होते, कौलारू होते. त्याच्याकडे एक गाय होती. ती गाय दूध देत नसे, मात्र ब्राह्मणाने त्या गायीचा कधीच कंटाळा केला नाही किंवा तिला कधी विकण्याचा मनात आणलं नाही किंवा तिला सोडून दिले नाही. तिनं त्याचा सांभाळ करायचा, त्यानं तिचा सांभाळ करायचा. त्या ब्राह्मणाची श्री स्वामीवर खूप मनापासून श्रद्धा होती. तो नेहमी स्वामींच्या दर्शनासाठी जात असे. जेव्हा स्वामी मंगळवेढ्याला गेलेले होते तेव्हा ते स्वामींच्या दर्शनासाठी रोज यायचा. मग एकदा स्वामींच्या मनात आले की आपण त्याच्या घरी भोजनासाठी जावं असं स्वामींच्या मनात आलं. आणि मग काय, स्वामींच्या मनात आलं की लगेच स्वामींच्या मनात असा विचार येतात, स्वामी पटकन उठले आणि त्याच्या घराकडे तातडीने निघू लागले. मग त्याच्या घरी पोहोचले स्वामी. तेव्हा दुपारची वेळ होती ती. मग दुपारची वेळ झाली होती तेव्हा तो स्वामींचा जप करत बसलेला होता, त्यांचा तो ब्राह्मण भक्त. तेवढ्यात काय झालं, स्वामी दारात आले व बोलले, जय शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. असं स्वामींचं हे वाक्य ऐकलं की स्वामींचा आवाज कानी ऐकताच त्याने स्वामींच्या डोळे उघडले जप करता करता आणि स्वामींना समोर पाहिल्यावर त्याला इतका आनंद झाला, परमानंद झाला त्याला. मग त्यांनी स्वामींच्या चरणावर त्याने व त्याच्या पत्नीने डोके ठेवले आणि स्वामींचा आशीर्वाद घेतला व स्वामींना आदरपूर्वक घरात घेतले व त्याचे स्वामींचं त्यांनी गंध फुले वाहून त्यांची सेवा केली स्वामींची. मग स्वामी म्हटले, मला तुझ्या घरी जेवायची इच्छा आहे बघ, तेव्हा तुझ्या घरी असलेल्या गाईचे दूध काढ व मला दशम्या करून घाल, खाऊ घाल बरं, असे स्वामी ब्राह्मणाला म्हटले. त्यावर ब्राह्मण म्हणतो, महाराज मला माफ करा, माझी गाय भाकड आहे, ती दूध देत नाही, पण गोमाता आहे ना, गोमाता आहे म्हणून महाराज सोडूनही देता येत नाही ना, म्हणून मी तिचा सांभाळ करतो. तुम्हाला जर दूध हवे असेल तर मी बाजारात जातो, दूध घेऊन येतो आणि तुम्हाला दशमा खाऊ घालतो, करून देतो. त्यावर महाराज बोलले, तुला मी काय म्हटलं समजलं नाही का? मला तर त्याच गाईचे दूध हवं आहे. त्यावर ब्राह्मण म्हटला, क्षमा असावी महाराज. त्यावर स्वामी म्हटले, चल बरं दाखव मला तुझी भाकड गाय कुठं आहे ती, मी बघतो काय झालं आहे तिला.
काय झालं आहे तिला, मी बघतो गाईला, असे स्वामी म्हणतात. कशी दूध देत नाही आपण बघू. मग ब्राह्मणाने स्वामींना ती गाय दाखवली. मग तेव्हा स्वामींनी त्या गायीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि त्या गाईला म्हणाले, हे गोमाता, तू दूध का देत नाहीस? दूध न देता ह्या लेकरांना कशाला उपाशी ठेवतेस तू? तुझा मालक खूप दरिद्री आहे बरं का, त्याला असा त्रास देऊ नकोस. चल आता हट्ट सोड बरं आणि आजपासून नियमितपणे भरपूर दूध द्यायला लाग बघू. मग स्वामी ब्राह्मणाला म्हणतात, जा आता दूध काढ बघू. आणि लगेच गायीने भरपूर दूध दिले. ब्राह्मण काढायला लागला दूध की गायीने भरपूर दूध दिले दुपारी. आणि तो चमत्कार बघून तो ब्राह्मण, त्याचा परिवार आणि आसपासचे शेजारी थक्क झाले सगळे. इतक्या वर्षापासनं दूध न देणारी गाय, भाकड गाय, आज स्वामींच्या छोट्या विनंतीवरून तिनं दूध दिलं म्हणून सगळे आश्चर्यचकितच झाले तिथले ब्राह्मण, त्याचा परिवार, शेजारी पाजारी. आणि मग या ब्राह्मणाचा स्वामींनी उद्धार केला. मंगळवेढ्यात राहून स्वामींनी अशा आपल्या अनेक भक्तावर आपली कृपा केली. मग स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामी सगळ्यांसाठी म्हणतात. आपल्याला त्यांचं हे वाक्य ऐकलं की आपल्या अंगात एक एनर्जी येते, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे असं वाटतं. मी सांगितले श्री स्वामी समर्थ. मी सांगितलेला स्वामी चमत्कार ही कथा आपल्याला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. श्री स्वामी समर्थ.